Hi friends, welcome to my channel. आज बनवूया मस्त असे झणझणीत नागपुरी स्टाईल तर्री पोहे. एकदम बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी हरभरे घेतले होते. रात्रभर हरभरे एक वाटीभर गावरान हरभरे भिजत घातले. त्यानंतर सकाळी स्वच्छ धुवून कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घातलं आणि हरभरे शिजवून घेतले. लो फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. हरभरे छान मऊसूत असे शिजून जातात. त्यानंतर एक मोठा कांदा मी इथं जाळीवर भाजत ठेवला आहे. अशा प्रकारे भाजलेला कांदा लवकर परतून होतो आपण जेव्हा मसाला परततो तेव्हा. कुकर गार झाला होता. त्यानंतर मी बघितलं एक हरभरा दाबून तर छान असा मऊसूत हरभरे शिजून झालेला. शिजवलेले हरभरे साईडला ठेवले मी आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, कट करून घेतला. तुम्ही पाहिजे तर किसून सुद्धा घेऊ शकता. आणि अगदी थोडंसंच तर तेल घातलं, कट करून घेतलेलं खोबरं त्यावर घातलं. यामध्येच 1 इंचभर दालचिनी घातली होती आणि 4 मिरे 2 लवंगा घातल्या होत्या. खोबरं परतून झालं. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर तीळ घातले आहे. तीळ आपण हलकंसं परतून घेतलं 1 मिनिटभर आणि त्यानंतर काढून घेतलं. यामध्ये भाजलेला कांदा घातला आहे. मसाला हलकासा गार होऊ द्यायचा हा आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचा. यामध्ये 10-15 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि 1 इंचभर आलं किसून घातलं आहे. चांगलं बारीक तयार करून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून. आणि हा मसाला फिरवत असताना यामध्ये 1 चमचाभर हरभऱ्याचे दाणे घालायचे, म्हणजे आपलं जे ग्रेव्ही तयार होते किंवा तरी तयार होते ती छान अशी एकसंध तयार होते. मसाला बारीक तयार करून झाला होता. त्यानंतर कढईमध्ये मी जवळपास अर्धी वाटी तेल घातलंय. आपण तरी पोहे करतोय त्यामुळे तेल घालायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. भरपूर तेल घातलं आणि त्यामध्ये एक तेजपत्त्याचे 2 तुकडे करून घातले आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात परतून घेतलेला मसाला घातला. मसाला व्यवस्थित परतून झाला होता, मसाल्याला तेल सुटलं व्यवस्थित. त्यानंतर मी यामध्ये हळद घातली अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर घातले. आपण तरी पोहे करतोय जे अगदी झणझणीत आहे त्यामुळे यामध्ये तिखट घातलं आहे 3 चमचे. तिखट आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे घाला. त्यानंतर हा घरगुती तयार केलेला मसाला घातला आहे 2 चमचे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हे तिखट वगैरे व्यवस्थित परतून घेतलं.
मसाला परतून झाला होता. त्यानंतर मी जे कुकरच्या भांड्यात हरभरे शिजवून घेतले होते त्यातलं पाणी वेगळं आणि हरभरे वेगळे करून घेतले. मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये आधी हरभरे घालायचे, म्हणजे व्यवस्थित हरभऱ्यांना मसाला लागून जातो. कढीपत्ता घातला मी. आधी यामध्ये हरभरे घातले कढईमध्ये, त्यानंतर पाणी घालायचं. पूर्ण मसाला व्यवस्थित हरभऱ्याला लावून घ्यायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटभर झाकण ठेवायचं यावर, म्हणजे हरभरे व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजून जातात. आपला मसाला परतून होतोय तोपर्यंत मी 4 वाट्या पोहे घेतले होते. पोहे गाळून घेतले आणि स्वच्छ नळाच्या पाण्याखाली चांगले स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, हलकेसे हरभरे परतवून झाले होते. मी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर कुकरमधलं पाणी या हरभऱ्यामध्ये मिक्स करून घेतलं. पाणी घालून झालं होतं. त्यानंतर मला वाटलं की यामध्ये अजून थोडं पाणी पाहिजे, म्हणून मी 1 ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं होतं साईडला गॅसवर. त्यानंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं गरम पाणी यामध्ये ॲड करायचं. गरम पाणी घातल्यानंतर मी याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. खमंग असा सुवास येत होता या फोडणीचा, अगदी झणझणीत तयार होते. बघा, मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे. हलकंसं झाकण ठेवलं मी, एक कोपरा उघडा ठेवला या झाकणाचा आणि त्यानंतर भिजवून घेतलेले पोहे झाकून ठेवले, कारण उघडे नाही ठेवायचे पोहे. जर झाकून ठेवले तर ते व्यवस्थित 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर छान भिजून जातात. हे बघा, मस्त अशी तरी आलेली आहे. यामध्ये आपण आधी मीठ घातलं होतं हरभरे शिजवताना, तो अंदाज लक्षात घेऊन यामध्ये मीठ घालायचं नंतर. आणि झाकण न ठेवता ही जी तरी आहे याला व्यवस्थित 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर मी एक दुसरी कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. आपण पोहे तयार करून घेऊया. त्यानंतर हे भाजलेले शेंगदाणे आहे जे ओव्हनमध्ये भाजलेले होते ते शेंगदाणे मी या कढईमध्ये घातले आणि थोडंसं मीठ घातलं शेंगदाण्यापुरतंच. हलकंसं परतवून घेतलं एक 3-4 मिनटं, त्यानंतर काढून घेतले. मिठावर जेव्हा आपण असे शेंगदाणे परतून घेतो त्यावेळेस ते खाताना छान चव लागते त्याची. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं.
मोहरी घातली 1 चमचाभर, जिरे घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे थोडासा आणि मोठ्या साईजमध्ये 3-4 मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या. मिरच्या थोड्या मोठ्या कट करून घालायच्या, कारण आपण तरी पोहे करतोय, जर मिरच्या खायच्या नसेल तर काढून टाकता येतील, म्हणून मोठ्या कट करून घातल्या. त्यानंतर 2 कांदे कट करून घेतले होते ते मिक्स करून घेतले तेलामध्ये व्यवस्थित. कांदा गुलाबी रंगावर परतून झाला होता. त्यानंतर मी यामध्ये हळद घातली. अशा प्रकारे तेलामध्ये जेव्हा हळद घातल्या जाते त्यावेळेस ते पूर्ण पोह्यांना व्यवस्थित लागते. त्यानंतर भिजवलेले पोहे यामध्ये हातानेच हलकेसे वेगवेगळे करून घालायचे, म्हणजे आपले पोहे चुरा होत नाही आणि सावकाश घालायचे, म्हणजे छान असे सुटसुटीत पोहे तयार होतात हे. हलक्या हाताने एकजीव करून घेतला, कारण पोहे खूप जोराने मिक्स केलं तर चुरा होतात, त्यामुळे सावकाश हलक्या हाताने मिक्स करायचं. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे घातले, चवीपुरतं मीठ घातलं, अगदी थोडीशी चिमूटभर साखर घातली आणि परत एकदा हे पोहे व्यवस्थित एकजीव करून घेतले. आपली तरीसुद्धा तयार झालेली आहे आणि आता पोहेसुद्धा तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी तरांग आलेली आहे या तरीला. त्यानंतर मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर वरून घातली आहे, पोह्यावर घातली आधी. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले पोहे आणि एक 4-5 मिनटं वाफ देऊन घेतलेले पोहे तयार झालेले आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर मी तरीवर सुद्धा घातली. मी एक प्लेट घेतली, त्यावर आधी पोहे घालायचे. एकदम मस्त टेस्टी अशी डिश तयार होते. संडेला सकाळी सकाळी बनवलं तर तुमचा संडे नक्की स्पेशल होईल. हे बघा, ताटामध्ये पोहे सर्व करून घेतले. मस्त अशी तरी आलेली आहे झणझणीत अगदी. आधी यावर हरभरे सर्व करून घेतले आणि त्यानंतर वरून अजून तरी वगैरे घातली आणि त्यानंतर थोडासा फरसाण घातला, कच्चा कांदा घातला आहे थोडासा आणि त्यानंतर बारीक शेव घातले आहे.
थोडीशी कोथिंबीर घातली आणि मस्त अशी डिश तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये साईडला वेगळी परत तरी सर्व करायची आणि त्यानंतर मस्त अशी लिंबाची फोडसुद्धा या पोह्याबरोबर साईडला ठेवायची. एकदम झणझणीत अशी तरी पोह्याची डिश तयार झालेली असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू.